रात्री लुटमार करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत दोन दिवसापूर्वी दाखल कलम तीनशे ब्याण्णव चौतीस भांदवी गुन्ह्यात फिर्यादी भाजी विक्रेते ज्ञानेश्वर नारायण पवार, वय अडोतीस वर्ष, राहणार राजुरा, तालुका महागाव यांच्या पत्नीवर आयकॉन हॉस्पिटल पुसद येथे उपचार सुरू असताना फिर्यादी हे रक्त घेऊन रात्री दीड वाजता परत येत असताना हिंदी हायस्कूलजवळ चार अज्ञात इसमांनी त्यांच्या गळ्यावर चाकू लावून खिशात उपचाराकरिता असलेले नगदी पंधरा हजार रुपये, विवो कंपनीचा मोबाईल किंमत सहा हजार रुपये असा एकूण एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल लुटून पसार झाले. पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व डीबी स्टाफ यांनी पोलीस स्टेशन पुसद शहर परिसरातील जबरी लुटमार करणारा आरोपी संशयित शेख रेहान शेख गुलाब, वय वीस वर्ष, राहणार तुकाराम बापू वाड, हल्ली मुक्काम वसंतनगर पुसद याची विचारपूस केली असता त्याच्याजवळ फिर्यादीचा मोबाईल मिळून आला. अधिक चौकशीत त्याने आयान काजी सैफुद्दीन काजी, वय एकोणीस वर्ष, शेख नोमान शेख रेहमान, वय बावीस वर्ष, शेख अजीम शेख कयूम, वय वीस वर्ष, सर्व राहणार वसंतनगर पुसद यांनी मिळून गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलीस स्टेशन वसंतनगर परिसरात सापळा रचून चारही आरोपीला अटक करून मोबाईल व नगदी रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल हिरो होंडा स्प्लेंडर व एक धारदार काळ्या रंगाचा हिरवी मूठ असलेला चाकू असा सहासष्ट हजार एकशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांचे सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख सहाय्यक निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, मनोज कदम, शुद्धोधन भगत, आकाश बाबुळकर यांनी केली आहे.